दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असणाऱ्या सांगोला विधानसभा क्षेत्रामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ आमदार शहाजीबापू पाटील व दीपक साळुंखे पाटील यांच्या प्रचारसभा मागील 2 दिवसामध्ये धडाक्यामध्ये पार पाडल्या. यामध्ये पाण्याचा विषय फार गाजलेला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नीरा देवघरचं पाणी असेल किंवा अन्य योजना टेंभू म्हैसाळ या योजनांकरता तसेच उजनीचं वरून जे पाणी मिळणाऱ्या उपसा सिंचन योजनेला सांगोल्याच्या या संदर्भामध्ये जे प्रयत्न केले याची संपूर्ण माहिती शहाजी बापू पाटील आपल्या भाषणामध्ये देत आहेत, तसेच दीपक आबा साळुंखे देत आहेत. यावेळी माळशिरस तालुक्यातून सांगोला तालुक्यामध्ये नीरा उजव्या कालव्याचं पाणी येताना हे पाणी कोण अडवतंय असं म्हणत मोहिते पाटील यांना टार्गेट केलं जात आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आणि सांगोला तालुक्यामध्ये प्रचारामध्ये शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांनी हाच मुद्दा घेतला आहे की मागील 50 वर्ष माळशिरस तालुक्यातून सांगोल्यात पाणी येताना ते पाणी अडवलं जायचं, कमी प्रमाणात पाणी सांगोल्यामध्ये येतं, ह्याला जबाबदार मोहिते पाटील आहेत. त्यामुळे पाणी देणाऱ्याला मत द्यायची का पाणी अडवणाऱ्याला, असा प्रश्न शहाजी बापू आपल्या सभेमध्ये विचारतायत. पहा बापू काय म्हणतायत ते.
प्रश्न आता तुमच्या माझ्यासमोर आहे. ज्या माणसाने सांगोला तालुक्याचं पाणी गेली 50 वर्ष अडवून धरलेलं आहे, जे आजही उद्या तुमच्या माझ्या पाण्याचे शत्रू म्हणून या ठिकाणी उभा राहणार आहे, त्यांना मत द्यायचं का आपल्याला पाणी आणून देणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकराला मत द्यायचं, हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे मित्रांनो, तुमच्या हातात हा निर्णय आहे. आज जर भावनेच्या भरात चुकलो तर आपलं गणित सगळं चुकून जाईल. एवढं सगळं सोन्यासारखं गेल्या 3 वर्षात मी दीपक आबानं पळून पळून काम केलं. म्हैसाळचं पाणी 1.75 TMC आणलंय, टेंभूचं पाणी 2 TMC आणलंय, उजनीचं पाणी 2 TMC आणलंय, निरा उजवा कालव्यात निरा देवधरचं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 1 TMC पाणी आपल्याला जादा दिलं आणि ती 1 TMC पाणी एका वर्षात आल्यानंतर हा तुमचा सगळा कॅनॉल पवा बारमाही कॅनॉल होणार आहे. पुन्हा आमचं भिजायचं राहिलं म्हणा तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि तुम्हाला कुठला त्रास होत. मग हे प्रश्न तुमचे माझे सगळे सोडवायचे असतील तर उद्याचं मतदान हे अतिशय बुद्धिशांत ठेवून करा. गावात पार्ट्या आहेत त्या मला माहीत आहे, त्या कधीच कुठलं सरळ गाव कुठली निवडणूक बिनविरोध केलेलं गाव येईल. भाकरी खायाय नसली तरी जमिनीचा अर्धा एकर तुकडा इकल पण निवडणुकीचा अर्ज भरेल. शहाजी पाटील त्यातला आहे, तुम्ही बी त्यातलंच आहे सगळे. आपल्याला खरा कंड आहे ती राजकारणाचा कंड आहे, आपण काय संसार आहे कंडाची माणसं नाही.
शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा पाया पडतो, इथून विनंती करतो की उद्याचं मतदान आहे ते सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाचं मतदान आहे. तुम्ही सर्वांनी सुद्धा मन मोकळ्या मोठ्या मनानं मोठ्या दिलानं पार्ट्या पक्ष सगळं विसरून हे मतदान सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी कमळालाच मत देणं गरजेचं आहे. हे आव्हान या तालुक्याचा आमदार म्हणून मी करतोय. माझा शब्द आहे का? 93 सालापासूनची चळवळ आहे. मला ह्यात काय अभ्यास असेल, मला काही कळत असेल, एकच खासदार मला असा मिळाला. म्हैसाळच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, टेंभूच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, उजनीच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे, निरा देवधरचं 1 TMC पाणी स्वतःच्या धरणात मला द्यायला हजर आहे. कुठलीही बैठक रणजितसिंह नाईक निंबाळकरनं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाची चुकवली नाही. एक तर बैठक उजनीची, अधिवेशन मुंबईला दिल्लीला चालू असताना स्पेशल विमान 30-37 लाख रुपये भरून मुंबईत आले, बैठक केली आणि पुन्हा निघून गेले. तर तुमच्याच तालुक्याच्या जनतेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अंतकरणापासून कळकळ करून धडपडणारा पळणारा हा तरुण तडफदार खासदार जर आपल्याला मिळालेला आहे, हे सगळं मार्गी उद्या 5 वर्षात आपल्याला लावायचं आहे. रणजित दादाला तुम्ही संधी द्या. मी शब्द देतो तुम्हाला आज. प्रभू महाराजांच्या समाधीचं हे गाव आहे, पवित्र गाव आहे. मारुतीराया इथला सुद्धा नवसाला पावणारा मारुतीराया आहे. की 2 वर्षात जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खांद्याला खांदा लावून संपूर्ण सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावात ऊसाचं मळा आणि ट्रका जर ऊस तोडीच्या लावना तर राजाराम पाटलानं अवलादी नाही माझी, एवढा शब्द मी तुम्हाला देतो.